कृष्ण हरी. आपल्या दुपारच्या दिंडीचा ठेपा तांडेसावंगी या ठिकाणीचा दुपारचं जेवण, दुपारचे अन्नदाते आपले आप्पा, काय नाव दादा संपूर्ण आप्पाचं?
नामदेवराव वाणी.
नामदेवराव आले सामुग्री, ज्ञानदेव झाला वाणी, आलाय सामुग्री घेऊन.
वाणी.
पण आज नामदेवाच्या वाटचालीत असल्यामुळं बघा नामदेवच आहेत. आणि दादा, किती दिंड्याला तुम्ही असं हे देता बरं? तीन दिंड्याची सेवा करतात. आणि आम्ही आल्यापासून बघतो त्यांचं संपूर्ण कुटुंबच सेवेमध्ये सेवारत आहे. आणि त्यांचं या ठिकाणी आपण दिंडीच्या वतीने शाल श्रीफळ देऊन स्वागत करत आहोत. काय नाव?
आश्रुबा नाना.
आसरुबा नाना ताठे भाऊ, ज्या ठिकाणाहून दिंडीचं स्वागत झालं ते दादा त्यांचं स्वागत करतात. आणि पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय, आज की जय. दादा, संत दादा, अनेक वारकरी, अनेक दिंड्या तुमच्या इथे येतात. पुन्हा आमचे वाघीचे दादा म्हटले बघा की पुन्हा एक कोणती कोणती दिंडी?
निळकंठेश्वर.
निळकंठेश्वरून एक, कारण ते संन्यासीच असतात सगळे लोक नाही का, ती पण दिंडी येते. आता तुम्ही हे सगळ्या गावाला घेऊन करता का कसं करता बरं नियोजन?
नाही, एकटाच करतो.
एकले करता?
हो.
आणि तुमच्या पश्चात किती मुलं आहेत?
दोन मुलं आहेत.
बर.
एक मुलगी आहे.
बर. आणि
दोन सुना आहेत. मोठ्या मुलाला दोन मुलं आहेत.
हा.
लहान्या मुला एक मुलगा आणि मुलगी आहे.
आणि तुमचं जसं नामदेवरायाचं कुटुंब पंढरपूरला सर्वच त्या ठिकाणी पांडुरंगाच्या सेवेत होतं, तसं तुमचं नाव नामदेवच नाही का? <laughs> आणि सर्वच कुटुंब तुमचं आज किती दिवसापासून या सेवेमध्ये आहे दादा?
15 वर्षापासून.
15 वर्ष झाले.
हो. निळकंठेश्वर ते माहूर जाणारी दिंडी एक असती.
बर.
आणि आपले ताटे सावंगी ते नरसी परत दिंडी जाणारी ती एक असती.
बर.
आणि एक मधात एक दिंडी येते.
बर.
हो, तसं त्या दिंडीचा आमचे गुरुवारी कृष्ण चैतन्य स्वामीजी यांच्या कृपाआशीर्वादानं आम्ही याची सेवा करतो.
बघा, कृष्ण चैतन्य स्वामी म्हणजे आपल्या भागाचे पण तेच गुरु आहेत नाही का?
मंठा निळकंठेश्वर.
इवलशे रोप लाविले द्वारी आणि त्याचा वेलू गेला गगनावरी, असा हा मोगरा नामदेवरायांनी पंढरपूर पासून तर इथपर्यंत आणला. तुमचा मुलगा आहेत का समोर?
आहे मुलगा.
बोलो दादा.
हो.
आणि आता त्यांची बरीचशी वय झाली, किती वय झाली?
65 वर्ष.
नाही का?
हो.
पण जसे आम्ही वारीला येतो, आमचे मुलं सुद्धा याच्यानंतर येतील.
हो.
आणि मग बाकीची वारकऱ्याची इथून राहिलेला करभार कोण सांभाळायचा हा?
मी सांभाळणार सर्व.
वा वा, धन्यवाद. एकदा टाळी वाजवा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव. माझ्या वडिलाची मिराशी गा देवान तुझी चरण सेवा, नाही का? धन्यवाद. कुळी कन्या पुत्र होती जे आणि तयाचा हरिक. याच्यासाठी काय पाहिजे दादा? कर्तव्य दक्ष माता आणि निर्व्यसनी सत्वगुण संपन्न पिता असावा लागतो. खरंच ही सेवा अहोरात्र अविरत चालू राहील अशी आपण नामदेवरायाच्या चरणी विनंती करू आणि आपण आपल्या वाटचालीला सुरुवात करूया. सर, तुम्ही फार छान बोलल्या. सर, तुम्ही दोन शब्द बोलावच अशी माझी इच्छा आहे अजून पण, नाही का? कारण वारीचे नियम वारकऱ्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, नाही का? वारी काय असती, वारी म्हणजे कशी असती, वारी कशी असती, वारीमध्ये चालत असताना काय घेऊन चालायचं. आमच्या सरनी फार
तुमचा सत्कार करायचा आहे.
सरचा का?
तुमचा, तुमचा.
करणार.
माझा कशामुळं बरं?
याच्यामुळं.
रामकृष्ण हरी.
सेवा आहे ना.
नाही, पण नाही, माझी लायकी नाही.
तुम्ही आमच्या माध्यमावर हे करायले ना, प्रसार करायला.
चला या. रामकृष्ण हरी. इकडून या सर.
एक फोटो घे ना. मग मोबाईल चार्जिंग लावला.
देऊ का? सर्व सध्या फोटो आम्हाला.
तोच घे, तोच घे.
तिकडून घ्या समोर.
पलीकडून घे. कॅमेरा.
कारण सेवानिवृत्त आहेत. भूमीच्या आत काय घडिया गाडग्याचे निघती कोंब, ते या कुलाळमतीचे गर्भवटती शिक्षक आहेत सर. आपण जे लेकरं आपल्याला घरी त्रास देतात ते शाळेत नेऊन सोडतो आणि ते मुलं घडवायचं काम सर तुमच्या माध्यमातून होतं. पण आता एक आपण नामदेवरायाच्या चरणी विनंती करू, तुम्ही मुलं घडवले तसे आमचे काही वारकरी बोजे घेऊन पुढे पळतात बघा माऊलीच्या सोहळ्यात. आता मी लहान तोंडी मोठा घास आहे. तुमच्यासारख्या व्यक्तीची आमच्या संप्रदायाला गरज आहे. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल.
भाई, फोटो घे ना.
सर्वांचा सर.